नमस्कार, N24 Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim s,k. आज 15 जून 2025 रोजी राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते जिंतूर ग्रामीण रुग्णालयामध्ये डैलिसेसचे उद्घाटन करण्यात आले. तसेच जिंतूर ग्रामीण रुग्णालयामध्ये बरेच सुविधा सुरू करू असे ते म्हणाले. पाहूया आपण हे रिपोर्ट, अजून काय काय होणार ते आपण पाहूया.
हे दोघं किती हँडल करू शकतात? आज सुविधा पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याच्याच माध्यमातून हे आपल्या परभणी जिल्ह्यातलं चौथं डायलिसिस सेंटर जिंतूरवासियांसाठी खुलं करून देण्यात आलेलं आहे. कारण नेहमी आपण बघतो डायलिसिससाठी बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये जावं लागत होतं आणि त्या पेशंटसोबत त्याचे नातेवाईक वगैरे असा त्रास सगळ्यांना सहन करावा लागत होता. पण आता ही सुविधा जिंतूरवासियांसाठी इथेच उपलब्ध झालेली असल्यामुळे जिंतूरकरांनी ह्या सुविधेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आणि क्लास 4 कडून काढतो. डेडिकेटेड माणूस असेल तर 24 घंटे दिवसभराच्या ओपीडीमध्ये आपली संख्या अजून वाढते. आहे, चालू आहे, बंद नाही आहे, अजूनही चालू आहे.
त्यांचं म्हणणं आहे की त्यांना घ्या.
महाराष्ट्र राज्य आरोग्य सेवेच्या वतीनं
सर ना sir sir.
आणखीन काय पाहिजे आपल्याला?
सोड.
बाह्य वैद्यकीय अधिकारी परभणी, श्री मुंडे साहेब नायब तहसीलदार जिंतूर, तसेच चांडगे साहेब वैद्यकीय अधीक्षक, कानडकर साहेब समोर या आणि
सांगून द्या.
आपल्याकडे जे गुजरातमध्ये
प्रत्येक मंत्र्याचं, प्रत्येक डिपार्टमेंटचं, प्रत्येक विभागाचं असेसमेंट चालू आहे. त्यामुळे आरोग्य सुविधेत सुद्धा आपला जिल्हा पुढे असला पाहिजे. मग मला सांगायला आनंद होतो की तुम्ही पहिल्यांदा मला आमदार केलं आणि परभणीतलं शासकीय आपलं वैद्यकीय महाविद्यालय जे की काही कारणास्तव रद्द झालं होतं, पण देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मदतीमुळे ते आपल्याला मिळालं ना. आज तिसरं वर्ष आपल्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचं चालू आहे. त्यानंतर वुमन्स हॉस्पिटलचं कदम साहेबांनी सांगितलं, ते सुद्धा मला वाटतं कधी फौजिया खान मॅडम मंत्री असताना त्यांनी मंजूर केलं होतं, परंतु त्याचा सुद्धा पाठपुरावा करत केंद्रामध्ये आपलं सरकार आपल्या डॉक्टर भारतीताई पवार ह्या आरोग्य राज्यमंत्री होत्या, त्यांच्याकडे पाठपुरावा करून ते सुद्धा पूर्णत्वाकडे न्यायचं हे मला शक्य झालं केवळ जिंतूर सेलूकरांनी मला पहिल्यांदा आमदार केलं. आणि आता दुसऱ्यांदा आमदार केल्यानंतर एवढी मोठी जबाबदारी आलेली, आज आनंद होतोय की आपल्या जिंतूरमध्ये डायलिसिस सेंटरचं आपण उद्घाटन करतोय. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं नेहमीच सातत्याने सांगणं असतं की मेघना, आपल्याला 2 ते 3 वर्षामध्ये राज्यामध्ये अशी आरोग्य सुविधा उपलब्ध करून ठेवायची आहे की प्रत्येक रुग्णाला त्याच्या त्याच्या जवळ जास्त प्रवास करायला लागला नाही पाहिजे, तिथे सगळ्या सुविधा आपल्याला उपलब्ध करून ठेवायच्या. आणि म्हणून डायलिसिस बघा, दुर्दैवाने प्रत्येक कुटुंबामध्ये डायलिसिससाठी पेशंटची संख्या वाढत चालली, किडनीच्या आजारांची संख्या वाढत चाललेली आहे. आणि मग पेशंटला घेऊन जायचं कुठेतरी शहराच्या ठिकाणी, तर त्यात सुद्धा 3-5 हजार, 7 हजार, कुठे कुठे 10,000 सुद्धा एका वेळेसच्या ट्रीटमेंटसाठी लागतात. जायचं यायचा 1000-2 हजारचा खर्च वेगळाच. आणि कुणाला आठवड्यातून दोनदा लागतात, कुणाला महिन्यातून एकदा दोनदा अशा जशा लागतील तशा, आणि तो खर्च सुद्धा आपल्या रुग्णांचा या सुविधामुळे थांबणार आहे. आणि मला आनंद होत आहे की जसे आरोग्यमंत्री झाले, हे चौथं आपल्या जिल्ह्यातलं डायलिसिस सेंटर उभं राहते. प्रताप भैया, आपल्या प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्ह्यातल्या आपण डायलिसिस सेंटर उभं करणार आहोत. एवढ्यावरच न थांबता सगळ्या अत्याधुनिक, आता बघा कॅटरॅक्टचं ऑपरेशन करण्याचं आपण परभणी नंतर आता सेलूला चालू केलं, गंगाखेडला लवकरच उद्घाटन होणार आहे. जिंतूरमध्ये सुद्धा प्रत्येक ऑपरेशन आपले इथेच झाले पाहिजे, याच्यासाठी सुद्धा यंत्रणा आपल्याला उभी करायची आहे की रुग्णांना इकडे तिकडे फिरायची गरज नाही पडली पाहिजे. कॅन्सरवरती सुद्धा दुर्दैवाने कॅन्सरचे प्रमाण एवढं वाढलेलं आहे की ब्रेस्ट कॅन्सर, महिलांमध्ये गर्भाशयाचे कॅन्सर, आणि खास करून आजच्या कार्यक्रमातून मला विनंती करायची की तंबाखू सेवन आपण कमी केलं पाहिजे, कारण दुर्दैवाने जगामध्ये होणारे मुखाचे कॅन्सर त्याचा 80% हे फक्त तंबाखूजन्य पदार्थ खाल्ल्यामुळे कर्करोग मुखाचा होत असतो. म्हणून आजच्या कार्यक्रमातून आपल्याला सगळ्यांना विनंती करते की आपल्या जवळपास जेवढी मंडळी तंबाखू सेवन करत असतील त्यांना सांगायचं, बाबा तुला आयुष्य तुझं जरी किंमत नसेल तुझ्या आयुष्याची, पण कुटुंबियांची काळजी कर, तंबाखू खाणं बंद कर. कारण की मुखाचे जे कॅन्सर होतात त्यातल्या पेशंटचा सर्वे केल्यानंतर 80% फक्त आणि फक्त गुटखा खाण्यामुळेच होतात हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे त्याच्यावरती सुद्धा आपल्याला जनजागरण गरजेचं आहे. पण ह्या सगळ्या आजारांवरती सुद्धा आपल्या परभणीच्या सरकारी दवाखान्यामध्ये आपण यशस्वी ट्रीटमेंट दिलेली आहे, त्याच्यावर उपचार आपण करतोय, पण होऊ नयेच म्हणून आपण प्रयत्न केला पाहिजे की नाही. डे केअर सेंटर सुद्धा कॅन्सरचं आपण चालू केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची इच्छा आहे की कॅन्सर डे केअर सेंटर हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये उघडले पाहिजे, ह्याच्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी काम चालू केलेलं आहे. दुसरा आपल्या सगळ्या परभणीकरांना अभिमानाची गोष्ट म्हणजे आपले पिंपळकर जे अनेक वर्षांपासून कुठलीही म्हणजे कुठलीही अपेक्षा न ठेवता कुठल्याही आता ते तर काही नॉन मेडिको आहेत, डॉक्टर लोकांनी किंवा मेडिकल फील्डशी रिलेटेड लोकांनी त्यांचा आदर्श घेतला पाहिजे की ते नॉन मेडिको असताना सुद्धा महाराष्ट्र, परभणी जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रात अनेक थॅलेसिमिया, महाराष्ट्रात नाही भारतभरातून अनेक थॅलेसिमिया पेशंटसाठी त्यांनी जे योगदान एवढ्या वर्षापासून दिलं, पहिल्यांदा आरोग्यमंत्री म्हणून आपल्या जिल्ह्यात मला संधी मिळाल्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये इतकं सुंदर काम कुठलीही निस्वार्थपणे ते करत आहेत, तर त्यांना आपण राज्य समन्वयक थॅलेसिमियासाठी राज्य समन्वयक म्हणून त्यांना त्या ठिकाणी आपण पद दिलेलं आहे. आणि राज्यामध्ये थॅलेसिमिया मुक्तीकडे एक पाऊल थॅलेसिमिया मुक्तीकडे, बघा जनजागरण शकील भाई, फक्त जनजागरणाने हे थॅलेसिमिया मुक्ती आपण करू शकतो की मेजर असतील जर दोघंही पती पत्नी तर त्यांचा मुलगा मुलगी 100% थॅलेसिमिया होऊ शकतो. म्हणून ते रोखण्यासाठी आपल्याला हे शक्य, सहज शक्य आहे की थॅलेसिमिया मुक्तीकडे येणाऱ्या काही वर्षांमध्ये आपल्याला जायचंय आणि त्याची सुरुवात आपल्या जिल्ह्यातून होते. जिल्ह्याचे आपले पिंपळकर हे राज्यामध्ये आज सगळ्यांना ह्या कामासाठी पुढाकार, हेही आपल्या अभिमानाची गोष्ट आहे. दुसरं, आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी ठरवले टीबी मुक्त भारत करण्याचा आणि टीबी मुक्त महाराष्ट्र सुद्धा आपल्याला एक 2030 पर्यंत करायचा आहे. त्यासाठी सुद्धा नगरकर काका, आपण सुद्धा आपल्या प्रसिद्धी माध्यमातून जास्तीत जास्त आणि मला लखमवार सर, पांचाळ सर, आपला जिल्हा, कन्नडकर सर, तुम्ही सुद्धा बालरोग तज्ज्ञ आहात, तर आपला जिल्हा भारतातला पहिला टीबी मुक्त जिल्हा झाला पाहिजे, यासाठी आपल्याला पुढाकार घ्यायचा आहे, यासाठी आजपासून काम करायचंय. त्यासाठी आपल्याला एक चांगली योजना आखायची आणि ती योजना प्रभावीपणे राबवायची. बघा, टीबीमुळे काय दुष्परिणाम होतात, टीबीची लक्षणं काही आपल्या सगळ्यांना माहिती आहेत, पण तरी सुद्धा टीबी पेशंट असतात. मग त्या टीबी पेशंटची चांगली काळजी घेणं, पूर्ण ट्रीटमेंट त्यांना देणं, त्या प्रोटीनयुक्त जेवणासाठी सुद्धा आपलं सरकार पैसे देतं. एवढं सगळं सरकार करत असताना सुद्धा बोराळकर आपण कुठेतरी कमी पडतो, म्हणून टीबीचे पेशंट क्युअर होत नाहीत. पण आज आपल्याला ठरवायचंय की भारतातला, महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला टीबी मुक्त जिल्हा आपला करण्यासाठी आपल्याला पुढच्या दिवसांमध्ये काम करायचंय. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी या जगामध्ये सगळ्यात चांगली अशी योजना आयुष्मान भारत, पंतप्रधान आयुष्मान भारत योजना आणली. 5 लाख रुपये हे परिवारासाठी आपल्याला मोफत कॅशलेस सर्व्हिस देणार. आणि त्याच धर्तीवरती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा मुख्यमंत्री आपली महात्मा ज्योतिबा फुले आरोग्यदायी योजना, त्यातून सुद्धा 5 लाखाचा कव्हर आपल्या राज्यामध्ये 1.25 कोटी कुटुंबांना ह्याचा फायदा होतोय. 90 लाख कुटुंब आयुष्मान भारतचे आणि 1.25 कोटी महात्मा ज्योतिबा फुलेचे. म्हणून अशा चांगल्या योजना आपलं सरकार घेऊन आलेलं आहे. ह्या सगळ्या योजनेचा लाभ घेत फिट इंडिया मुवमेंटमध्ये आणि आपला देश, आपला राज्य आणि आपल्या जिल्ह्यात आपला जिंतूर सेलू सुद्धा मागं राहता कामा नये. प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, याच्यासाठी आपल्याला काम करायचं. आयुष मंत्रालय सुद्धा मोदीजींनी चालू केलेलं आहे की अनेक आपल्या लाईफस्टाईलमध्ये चेंज करून आज आपण ठरवलेलं आहे की येत्या दिवसांमध्ये घरपोच जे काही वडीलधारी मंडळी आपल्याला डायबिटिक, बीपी होतो, गावाकडे गेले की माझ्याजवळ येतात, म्हणतात आमचं पोरगी, आमचं मुलगा मुलगी, आमचं सून आम्हाला काही विचारायला का रिकामं नाही. सुनील भाऊ, 1-2 हजार रुपये महिन्याला गोळ्या औषधाला होतात दिदी, परंतु आपलं सरकार आणि आपली दिदी ह्या घरपोच प्रत्येक ज्या काही आपल्याला शुगर आणि बीपीच्या गोळ्या महिन्याला ज्या पेशंटला लागतात त्यांना घरपोच देण्याची सुविधा ही लेक पालकमंत्री झाल्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये आता लवकरच सुरू होणार आहे.
आणि त्यासाठी आपल्याला कुठलाही खर्च आपल्या वडीलधाऱ्या मंडळींना गावा पातळीवरच्या करावा लागणार नाही, अशी योजना आपण पुढे उभी करतो. घरपोच त्यांना ह्या सुविधा. पण शुगर, डायबिटीज करण्यासाठी जे काही चांगलं चांगलं असेल राज्यामध्ये, देशामध्ये, ते करण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. चांगल्या सुविधा आपल्या लोकांना उपलब्ध करून देण्यासाठी. कारण जिंतूर सेलूकरांनीच माझ्यावरती विश्वास ठेवला म्हणून आरोग्यमंत्री पद, राज्य आरोग्यमंत्री पद आपल्याकडे आलंय. मग आपण त्यामध्ये मागं राहता कामा नये. पण रँकिंगमध्ये जेव्हा देवेंद्रजी आपल्या जिल्ह्याचा रँकिंग बघत असतात, तेव्हा माझा परभणी जिल्हा खालून काहीचा नंबर नाही, तो वरून नंबर दिसला पाहिजे, अशी अपेक्षा आपल्या दोघांच्याकडनं मी व्यक्त करते. आणि ह्या दोघांनी ठरवून होणार नाही, तुम्हाला सुद्धा काम तसं करावं लागणार आहे. आणि पत्रकार बंधूंना पण मला विनंती करायची, खोट्या चुकीच्या गोष्टी काही आपण पण टाकल्या नाही पाहिजे. जसं बघा, काही दिवसापूर्वी त्या बीडची बातमी आली की 850 काही गर्भ पिशव्या काढल्या. अरे, किती खोटी बातमी होती ती. त्यांच्यावरती तर आता आपण नियमानुसार कारवाई तर करणारच आहे त्या पत्रकारांवरती, पण अशा चुकीच्या बातम्या आपल्याकडून आल्या नाही पाहिजे, कारण सरकार एवढं करतंय. आज मला सांगा, कोणी 10 लाख रुपये प्रत्येक कुटुंबासाठी विमा पॉलिसी आणली, आरोग्यासाठी कॅशलेस पॉलिसी आणली, भारतीय जनता पार्टीच्या केंद्रातल्या आणि राज्याच्या नेतृत्वाने आणलेली आहे. आज डायलिसिस सेंटर प्रत्येक तालुक्यामध्ये कशामुळे उभं राहिले? कारण डबल इंजिनचं सरकार ह्या राज्यामध्ये काम करते, ह्या सगळ्या चांगल्या योजना आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. त्यामुळे आता काही ठिकाणी मागे काही बातमी आली की एक्सेस आपले पेशंट झाले, खाली झोपायला लागले. त्या महिलांचीच इच्छा होती की आम्हाला आजच ऑपरेशन करून घ्या, म्हणून ती परिस्थिती झाली. तरी आपले लोक लगेच बातमी टाकून दिली. अरे, ज्या पेशंटच्या पद्धतीने आपण सगळ्या काही गोष्टी करत असतो, पण अत्याधुनिक सुविधा आपल्या लोकांना देण्यासाठी ना केंद्र सरकार कमी आहे ना राज्य सरकार कमी आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं सातत्याने सांगणं असतं की आरोग्य एक अशी गोष्ट आहे की आरोग्य म्हणजे धनसंपदा आपण म्हणतो. म्हणून प्रत्येक आपल्या नागरिकाचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, यासाठी आपण कधीच कुठे कमी पडणार नाही. पण प्रत्येकाने सुद्धा आपली स्वतःची जबाबदारी समजत ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आणि आपल्या संपर्कामध्ये येणाऱ्या लोकांच्या आयुष्यामध्ये सुद्धा जनजागृती करत त्यांना ह्या काही गोष्टींचं जरी त्यांना माहिती नसेल, ती माहिती देत प्रत्येकाचं आयुष्यमान उंचावण्यासाठी आपण एकत्र काम करूया. आज या ठिकाणी डायलिसिसचं उद्घाटन झाले. लवकरच आपण कॅटरॅक्टच्या ऑपरेशनचं सुद्धा चांगलं करत सगळा स्टाफ भरण्याचा आपण इथे प्रयत्न करूया. त्याचबरोबर चांगल्यात चांगले फिजिशियन वगैरे आपल्याला इथं मिळतील यासाठी सुद्धा मी लवकरात लवकर उपाययोजना करेल, एवढंच या ठिकाणी बोलते. परत एकदा सगळ्या जिंतूर सेलूकरांचे मनापासून आभार मानते, शुभेच्छा देते, अभिनंदन करते की डायलिसिस सेंटर आपल्याला इथंच उपलब्ध झालेलं आहे. तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या विश्वासाने आणखीन अशा चांगल्या गोष्टी करण्याची संधी मला मिळत राहो एवढीच अपेक्षा व्यक्त करते, थांबते. धन्यवाद. जय हिंद.